रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
बळकट आहे. आजही बुलढाणा जिल्ह्यात दररोज आत्महत्या शेतकऱ्यांच्या होत आहेत.
राज्यभरात होत आहेत.
हा गोष्ट खरी आहे की बुलढाणामध्ये किंवा या अमरावती रिजनमध्ये आत्महत्याच आत्महत्या जास्त झालेली आहे. आणि आता मी शेगावमध्ये होतो, त्या ठिकाणी एका पवार नावाच्या व्यक्तीने जलसमाधी घेतली. रोडचं आंदोलन त्या ठिकाणी सुरू होतं आणि नदीच्या कडेला ते आंदोलन चालू असताना त्यांनी त्यामध्ये उडी टाकून त्याच्यामध्ये जो तो त्याचा मृत्यू झालेला आहे. त्याप्रमाणे अनेक ठिकाणी शेतकऱ्यांच्या आत्महत्या झालेल्या आहेत. त्या होऊ नये असा आपला प्रयत्न नक्कीच आहे. आणि मला परवा कुणीतरी मला सांगितलं की कुणी तशी आत्महत्या करू नये आणि आत्महत्या करण्याच्या अगोदर त्यांनी सरकारला किंवा जिल्हा प्रशासनाला सांगावं की मी पुढच्या आठवड्यामध्ये किंवा दहा दिवसांनी मी आत्महत्या करणार आहे, तर माझा विषय हा तुम्ही मार्गी लावा. तर ती प्रशासनाला संधी ते दिली पाहिजे.
रुपयाचा अ, जाहिरातीवर खर्च करण्यात आला. मुख्यमंत्र्यांची जाहिरात होती काल. मुख्यमंत्री अ, देवेंद्र फडणवीस यांची चाळीस ते पन्नास कोटी रुपये जे आहेत एवढ्याची जाहिरात काल एका दिवसात खर्च करण्यात आला. त्याच्यामुळे आता संजय राऊतांना त्याच्यावर ताशेरे ओढलेले आहेत.
कुठे कुणी
हा पैसा जनतेचा आहे आणि त्याची त्याची प्रतिमा त्याची प्रतिमा अ, सुधारण्यासाठी हा खर्च करण्यात आला आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांतून डावलण्यात आला अशी टीका जी आहे संजय
एकनाथ शिंदे आणि त्याच्यात डावलण्यात आलं.
मला वाटतं की नाही नाही संजय राऊत जे आहे ते भांडणं लावण्यामध्ये एक्सपर्ट आहे, कारण उद्धव ठाकरे यांनी त्यासाठी त्यांना ठेवलेलं आहे.
राऊतांनी केली.
त्यामुळं जाहिरातीवर एवढा पैसा खर्च, एवढा काय एवढा पैसा नसेल, एवढे एवढे पैसे कुठं असणार त्या जाहिरातीचे. त्यामुळं प्रत्येकाला जाहिरात करण्याचा अधिकार आहे. एकनाथ शिंदे हे हे सुद्धा जाहिरात करत होते, आताही ते करतायत, अजितदादा हे करतायत. त्यामुळं मला असं वाटतं की
शासनाची जाहिरात होती विश्वास.
संजय राऊत जे म्हणतात त्यामध्ये तथ्य नाही आणि एवढे पैसे त्या जाहिरातीवर खर्च केले असं अजिबात नाही.
नाही, मराठा समाजाच्या आरक्षणाचं श्रेय हे फक्त एकट्या फक्त देवेंद्र फडणवीस घेऊन राहिले. एकनाथ शिंदे आणि अजितदादाला ते ते मिळू देत नाही.
नाही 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 म्हणजे हे जे श्रेय आहे सरकारला श्रेय आहे, मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस आहेतच आहे, पण त्यामध्ये एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार आणि आमचाही संबंध आहे.
शासनाची जाहिरात आहे का हा सगळ्यात पहिला महत्वाचा प्रश्न. ती शासनाची जाहिरातच नाही आहे.
त्यामुळं मला असं वाटतं की मुख्यमंत्र्यांनी जर त्या लोकांनी जर अशा काही हे कुणी लावले असतील तर एकनाथ शिंदे लोक लावतील, त्यामध्ये काय एवढा विषय
ती पक्षाने दिली ना. तो असू एक असू शकतो ना.
अर्थव्यवस्था जर बळकट आहे तर आजही बुलढाणा जिल्ह्यात आजही बुलढाणा जिल्ह्यात दररोज आत्महत्या.
नाही.
येत असतात. परंतु मराठे जेव्हा मुंबईला आले तेव्हा लालबागच्या राजांना अन्नछत्र बंद केलं. तुम्हाला योग्य वाटते का?
काय काय गेलं
मराठे जेव्हा मुंबईला आले तेव्हा लालबागच्या राजाने अन्नछत्र बंद केलं, त्यांना अन्न मिळू दिलं नाही, तुम्हाला योग्य वाटते का?
नाही, तर काय होते त्याच्याबद्दल काय मला माहिती नाही आहे, पण आता अन्नछत्र बंद केलं असेल तर ते बरोबर नाही. जर अन्नछत्र रोज चालू असेल तर ते मराठा समाजाचे लोक मुंबईमध्ये आले म्हणून ते बंद करण्याचा प्रश्नच येत नाही आहे. रोज त्यांचं जे जेवढ्या लोकांना अन्न देण्याचा त्यांचा कार्यक्रम आहे. उलट मराठा बाहेरून आलेल्या लोकांना जर अन्नदान मिळालं तर अजून त्यांना जास्त पुण्य मिळेल. त्यामुळं मला असं वाटतं की जो आपला लालबागचा राजा जो आहे त्याचं उत्पादन फार मोठ्या प्रमाणात उत्पादन म्हणजे त्यांना जे हे डोने डोनेशन काय म्हणतात त्याला, हा ते त्यांना पैसे निधी मिळतो, तर त्याच्यातूनच हे सगळं जेवण करतात. तर असं बंद केलं असेल तर ते बरोबर नाही आहे. हा लालबागच्या राजावरच अन्याय ठरेल असं मला वाटतं.
हरसाहेबांचा आपण.
साहेब का साहेब
मंत्रीपद तर दिलं की आटोपलं का मग?
ते कार्यकर्त्यांचं काय साहेब?
नाही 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 आटोपलं म्हणजे असं आम्ही म्हणत नाही. आम्हाला इकडेही मिळालं पाहिजे आमची मागणी आहे. मला मंत्रिपद मिळालं त्याच्यामध्ये माझे कार्यकर्ते खुश आहेत आणि बाकी आणि कार्यकर्त्यांना मिळालं पाहिजे, पण अजून महायुतीकडून काही मिळत नाही आहे.
नाही, अनेक कार्यकर्त्यांची साहेब,
पण महायुतीच्या आपल्या आता ज्या वेळेला आता इलेक्शन नंतर महामंडळ होतील त्याच्यामध्ये आर पी आयला एक दोन तरी अध्यक्षपद मिळाली पाहिजेत अशी चर्चा देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत मी केलेली आहे. परवा त्यांना भेटलो त्यांच्या वर्षा बंगल्यावर. आणि पूर्वीपासून आमची मागणी अशी आहे की जे एक मंत्रिपद बाकी आहे ते मला वाटतं आमच्यासाठी ठेवलेलं असावं, त्यामुळे ते मंत्रिपद तरी ते आम्हाला मिळावं अशा पद्धतीची आमची मागणी आहे.
पण साहेब, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष आणि जिल्हा परिषद पंचायत समिती अनेक राखीव होतील भविष्यात, तर अशा परिस्थितीमध्ये अनेक कार्यकर्ते इच्छुक असतात, पण ते केवळ तुम्हाला मंत्रिपद मिळाल्यामुळे वंचित असतात.
नाही नाही वंचितचा विषय नाही. तर वंचित ज्या वेळेला आता मी सांगितलं की आता बऱ्याच दिवसानंतर या स्थानिक स्वराज्य संस्था येत आहेत, त्यामुळे ज्यांची लढण्याची ताकद आहे, जो लढू इच्छितो त्या कार्यकर्त्यांना तिकीट मिळवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आणि तशी महायुतीच्या नेत्यांसोबत आपली चर्चा झालेली आहे आणि रिपब्लिकन पक्षाला आम्ही रिपब्लिकन पक्ष आमच्या सोबत आहे. जिथं जिथं शक्य आहे त्या त्या ठिकाणी जागा आम्हाला मिळतील.
साहेब.
फायदा होणार नाही. हा फसवा जी आर आहे.
नाही, बाळासाहेब आंबेडकर म्हणतात आता प्रत्येकाला म्हणण्याचा अधिकार आहे, मराठा समाजाला फारसा फायदा होणार ते म्हणाले, कारण अलीकडे काय नोकऱ्याच ज्या सरकारी नोकऱ्या आहेत त्याच कमी होत आहे. त्यामुळं ज्या आपण ज्या ज्या वेळेला भरती होईल त्या त्या वेळेला त्याचा फायदा नक्की होतो.
त्यामुळं प्रत्येकाला आपली मतं मांडण्याचा अधिकार आहे.
आणि आपण महापालिका निवडणुकीमध्ये महायुती म्हणून लढणार आहात. पूर्ण राज्यामध्ये महापालिका निवडणुकीमध्ये किती टक्के जागा आपण मागितलेल्या आहे?
टक्क्याचा विषय नाही. आता ज्या ज्या ठिकाणी आमच्या पक्षाचे कार्यकर्ते जिथं निवडून येण्यासारखे असतील अशा जागाच आम्ही मागणार आहोत. टक्केचा विषय नाही. टक्क्यांनी असा विषय म्हणजे आमचा निर्धार आहे पक्का, आमचा निर्धार आहे पक्का, कारण आम्हाला माहीत आहे आम्हाला मिळणार आहे आमचा टक्का, त्यामुळं आम्हाला टक्का आमचा मिळणार आहे. तो किती टक्का वगैरे असं काय सांगून चालणार नाही. पण जिथं आमचे उमेदवार असतील काय जिल्हा परिषद, जिल्हा पंचायत समितीला, नगरपालिका, महापालिकेला, त्या त्या ठिकाणी आम्ही जागा मागू. आम्ही महायुतीला अडचणीत आणणार नाही. पण रिपब्लिकन पक्ष सोबत आहे, महायुतीने थोडं जरा लक्षात ठेवावं. हे तीन मोठे मित्र जर एकत्र आलेलेच आहेत, पण चौथा मित्र जो रिपब्लिकन पक्ष आहे हा महायुतीसोबत आहे आणि तो अत्यंत प्रामाणिकपणानं तो महायुतीसोबत आहे, देशामध्ये एन डी ए सोबत आहे. आणि माझा पक्ष सध्या दोन राज्यामध्ये मी दिल्लीला मंत्री झाल्यामुळं नागालँडमध्ये माझ्या पक्षाचे दोन आमदार निवडून आलेले आहेत, तिथं आम्हाला गन्ना किसानी सिम्बॉल मिळालेला आहे. मणिपूरमध्ये माझा पक्ष रिकग्नाइज झालेला आहे, तिथं आमच्या पक्षाला गन्ना किसान सिम्बॉल मिळालेला आहे. अजून दोन राज्यामध्ये जर आम्हाला मान्यता मिळाली तर आमच्या पक्षाला राष्ट्रीय इलेक्शनच्या इलेक्शन कमिशनच्या यादीमध्ये आमचा पक्ष येणार आहे. त्यामुळं माझा प्रयत्न आहे देशाच्या सर्व अंदमान निकोबार, दादरा नगर हवेली, दीव दमन, पांडेचेरी, चंदीगड असेल किंवा सर्व अठ्ठावीस राज्य आणि आठ केंद्रशासित प्रदेश जे आहेत त्या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाच्या आर पी आयच्या शाखा आहेत. दुसरा कुठलाही गट महाराष्ट्रामध्ये किंवा मुंबईमध्ये काही गट आहेत, पण महाराष्ट्राच्या बाहेर फक्त आपला गटच त्या ठिकाणी आहे. त्यामुळं माझा प्रयत्न आहे की रिपब्लिकन पक्ष बाबासाहेबांचा सर्व देशामध्ये घेऊन जायचं आणि नॉर्थ ईस्टमध्ये सर्व ट्रायबलची संख्या आहे. ट्रायबलसुद्धा जे जय भीम म्हणतात, ट्रायबल जय भीम म्हणतात. माझ्या पक्षात आलेला प्रत्येक जो कार्यकर्ता कुठल्याही जातीचा असो, ब्राह्मण असो, क्षत्रिय असो, वैश्य असो, दलित असो, आदिवासी असो, ते सगळे जय भीम म्हणतात. त्यामुळं मला जय भीमचा नारा देशभर बुलंद करण्याची संधी मला मिळालेली आहे आणि मी माझ्या पद्धतीनं प्रयत्न करत आहे.
साहेब.
They are saying the B J P government one crore dummy votes plant in Maharashtra.
हा,
Regarding matter, what are you saying?
No, no, Rahul Gandhi is saying that uh, only uh, how many voters he is saying? One crore.
Yes, dummy vote plant one crore in Maharashtra, B J P government.
No, no, B J P government means the B J P government, no, uh, this is Mahayuti government, and B J P, Shiv Sena and uh, uh, Rashtrawadi Congress, R P I, we were also uh, both together. And in the assembly election, we got uh, clear majority, and therefore uh, B J P win near about one hundred thirty-two seats. Uh, Eknath Shinde ji win fifty-seven seats, and Ajit Dada win forty-one seats, and R P I zero seats. So इसीलिए तो इसलिए तो ये हमारी सरकार तो आई है, इसलिए चलो चलो.
Sir sir sir
कुणाला कुणावर घाला घालणारा तो अजिबात नाही आहे. तो मराठा समाजाला न्याय देणारा हा जी आर आहे, ओबीसीवर अन्याय करणारा जी आर नाही. आता आरोप करण्यामध्ये काँग्रेसवाले जर प्रत्येक विषयावरती केलं नसतं तर ते बोलले असते मराठा समाजावर अन्याय केला. आता निर्णय घेतला तर ते म्हणतात ओबीसीवर अन्याय होतो, तर ओबीसीवर अन्याय होणार नाही याची खबरदारी घेऊन घेऊनच तो जी आर मान्य केलेला आहे. त्यामुळे ज्यांची कुणबी अशी नोंद सापडेल अशाच काय कुटुंबातल्या मुलांना त्याचा फायदा होणार आहे, मुला मुलींना. त्यामुळं तो ओबीसींच्या विरोधामध्ये हा जी आर नाही.
साहेब.